तुम्ही म्हणालात की तुमचा पण पेरेंटकडे बघण्याचा पर्स्पेक्टिव्ह, एखाद्या मुलाला असं बघणं हे खूप दुःखदायक आहे. अ, पण Prevention म्हणून काही आम्ही करू शकतो का की हे होऊ नये किंवा अशी काही काळजी घ्यायला हवी का?
सो Prevention म्हणून आपण हेच बोलणार की पोल्युशन ते आपण कमी करू शकणार नाही. आपण जेवढं इनऑर्गॅनिक की हे सगळं ते आपण ऑलरेडी ॲज अ पॅरेंट आपण करतोच आहे. ठीक आहे. यूज ऑफ प्लास्टिक्स आपण कमी करू शकतो. ठीक आहे. जो जितकी गरजेचं असेल तितकीच आपण ते प्लास्टिक यूज करू. अल्ट्रा प्रोसेस्ड फूड जे आपण म्हणतो ते यूज करू. आणि first thing we will have to accept there is something called pediatric cancers. आणि दुसरी एक गोष्ट आहे की आपण सेकंड ओपिनियन घेतो आहे. Second opinion, third opinion, fourth opinion, तुम्ही जे तुम्हाला जितकी डॉक्टर्सना भेटायचे नक्की भेटा, पण that is should be fast. तुम्हाला एक डॉक्टरांना सांगितलं आहे की तुम्हाला मुलांना कॅन्सर आहे, तर that second opinion, third opinion should be done in two to three days. असं नाही की fifteen days, one month, three months असं नाही आहे. Because ते कॅन्सर जे आहे, कॅन्सर is की माझा आणि तुमचं सेल वन इंटू टू होत आहे, ते कॅन्सरमध्ये one into two lakh cells होते आणि ते रेट्स कमी होणार नाही जेपर्यंत मी ट्रीटमेंट देत नाही आहे.
बरोबर. लवकरात लवकर ट्रीटमेंट सुरू करणं गरजेचं आहे.